राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाच्या वतीने आज नाशिक शहरात सातपूर विभागात ठिकठिकाणी असणाऱ्या खड्ड्यांविरोधात आंदोलन करण्यात आलं रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांमध्ये रांगोळी स्पर्धेचं आयोजन करत प्रशासनाच्या भोंगळ कारभाराविरोधात निषेध नोंदवण्यात आला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष नितीन निगळ बाळासाहेब जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीत सातपूर विभागाचे अध्यक्ष प्रवीण नागरे यांनी या आंदोलनाचं आयोजन केलं होतं दरम्यान या आंदोलनात सहभागी झालेल्या महिलांसाठी पारितोषिके देखील जाहीर करण्यात आली आहे प्रथम पारितोषिक पाच हजार शंभर रुपये द्वितीय पारितोषिक दोन हजार रुपये तर तृतीय पारितोषिक अकराशे रुपयेचं असणार आहे दरम्यान या आंदोलनाप्रसंगी परीक्षक म्हणून नाशिक महानगरपालिकेचे माजी लोकप्रतिनिधी आणि महापालिकेतील अधिकारी यांना देखील निमंत्रण देण्यात आलं होतं दरम्यान या आंदोलनाप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष नितीन निगळ प्रवीण नागळे बाळासाहेब जाधव यांनी आपली प्रतिक्रिया अटल न्यूजकडे व्यक्त केली आहे आपण जर बघितलं गेल्या दोन वर्षापासून प्रशासक राजवट आहे आणि त्याच्या आधीचे पाच वर्ष निवडून आलेले नगरसेवकांनी मोठा डंका भेटवला का प्रभागात आम्ही कोटीचे विकास कामं केले आणि आपण जर शहरात फिरताना जर बघितलं तर अतिशय खड्ड्यांची चाळण झालेली आहे या खड्ड्यांच्या चाळणीमुळे जर एखादा अपघात झाला अनेक अपघात झाले पण यापुढे जर अपघात झाला तर प्रशासन यावरती गुन्हा दाखल करणार का आणि ज्या प्रभागांमध्ये खड्डे आहे आणि त्या खड्ड्यांचा डिंगोरा तिथले स्थानिक नगरसेवक पिटवता तर उद्या त्या प्रभागात घटना घडली तर ते नगरसेवक त्याची जबाबदारी घेणार का आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने सातपूर विभागाच्या वतीने ज्या ठिकाणी रांगोळी ज्या ठिकाणी खड्डे आहे का त्या ठिकाणी रांगोळी कार काढून त्या गोष्टीचा आम्ही निषेध करतो की दिवाळी काही दिवसांवरती येऊन ठेपली आहे आणि आमच्या प्रभागातील नागरिकांना चांगले रस्ते मिळणार का या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे नेते देवेंद्र फडणवीस यांनी नाशिक शहर दत्तक घेतलं होतं आणि ह्या दत्तक बापांनी नाशिकसाठी काय केलं असा आमचा नाशिककरांचा प्रश्न आहे स्मार्ट सिटी तर झाली नाही पण आमच्या नाशिककरांना आणि सामान्य नागरिकांना ही सिटी खड्डेमुक्त झाली तरी आम्हाला खूप झालं आम्ही या ठिकाणी सर्व सातपूर शहरच्या वतीने या ठिकाणी या गोष्टीचा निषेध करतो काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार सातपुरीच्या वतीने हे जे रांगोळी स्पर्धेचे आयोजन करण्यात आलेले तो एक नाशिक महानगरपालिकेच्या विरोधातला निषेध म्हणून आम्ही या ठिकाणी या रांगोळी स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे तर दोन दोन तीन तीन चार चार वर्षापासून हा खड्ड्यांचा प्रश्न जर मिटत नसेल आणि त्याच्यामुळे होणाऱ्या अपघातांची संख्या जर वाढत असेल तर मग नगरसेवकांनी याच्या आधी काय केलं आता दोन वर्षापासून जे प्रशासक आहेत ते पण काय करतायत जर प्रशासकाच्या हातात सगळं आहे तर मग नाशिक शहर खड्डेमुक्त का होत नाहीये वारंवार अपघात होतात वारंवार लोकांना त्रास होतो सण आहेत उद्या गटात स्थापना आहेत अजून काही दिवसात दिवाळी या ठिकाणी आहे जर या सगळ्या अशा गोष्टींमुळे का काही अपघात झाले कोणाच्याही घरात एखादा दुःखद प्रसंग झाला त्याला जबाबदार कोण असणार आहे तर रांगोळी स्पर्धेचं आयोजन नाशिक शहरात तात्पुरी भागात आपण या खट्ट्यांमध्ये रांगोळी स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे की आणि त्याच्यासाठी आम्ही परीक्षक म्हणून जे लोकप्रतिनिधी असतील आजी माजी आणि महानगरपालिकेचे जे अधिकारी आहेत त्यांना आम्ही परीक्षक म्हणून बोलवलं होतं आणि हा आमचा निषेध आहे त्यातले परीक्षक म्हणून काही कुणी या ठिकाणी आलेलं नाहीये कारण की त्यांना माहिती हा विरोध हा निषेध त्यांच्या विरोधातला आहे तर माझी एकच मागणी असणार आहे भागाच्या विभागाच्या वतीने की सातपुरी विभागातील सर्वच सर्व रस्ते हे खड्डेमुक्त लवकरात लवकर झाले पाहिजे नाशिक शहर खड्डेमुक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आंदोलन करण्यात आलेलं आहे काय सांग या दोन तीन वर्षामध्ये किंवा मागील पाच वर्षामध्ये आपल्या नाशिक शहरामध्ये या सातपूर भागामध्ये दरवर्षी सहा महिन्याला प्रत्येक रोड असेल लाईट पाणी असेल याच्या कम्प्लेंट येत आहे आणि आज शेवट एवढा अंत झालेला आहे का दोन दिवसापूर्वी आठ हजारामधील आणि गृहनगरमधील युवक या खड्ड्यांच्या क्षीणमध्ये मरण पावलं कारण हे जे कृती आहे एकदम निषेध करण्यासारखं आहे त्यामुळे राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीनं महानगरपालिकेचा व अधिकाऱ्यांचा व माजी प्रतिनिधींचा निषेध व्यक्त करण्यासाठी आम्ही हे आंदोलन केलेलं आहे आणि रांगोळी स्पर्धा घेऊन प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी आम्ही काम करणार दरम्यान या आंदोलनाप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते तुषार ढेपले अटल न्यूज नाशिक